कवी कुसुमाग्रज यांची कणा कविता म्हणजे शब्दांचे जादूचे खेळच जणू. खचलेल्या मनाला उभारी देणारे शब्द, अनंत अडचणी येऊन सुद्धा न खचता कवीचे प्रत्येक शब्द जगण्याची नवीन उमेद आणि ऊर्जा देतात. कवितेतील नायकाने आपले सर्वस्व गमावून देखील कोणतीही तक्रार न करता, कुणाकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता स्वाभिमानाने भरारी घेण्याची नायकाची जिद्द आपला सुद्धा पाठीचा कणा ताठ करून जाते. ओळखलत का सर मला पावसात आला कुणी, ओळखलत का सर मला पावसात आला कुणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहून आली गेली घरट्यात राहून, गंगामाई पाहून आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा.